Twenty four India Live News.
आप सभी को तिलकचंद टेंभुर्णी की तरफ से नमस्कार। चौबीस इंडिया लाइव न्यूज में आप सभी का स्वागत है। देखिए आज की खास खबर और लास्ट तक बने रहिए। यह महत्वपूर्ण बातमी है, खबर है। देखिए इसमें महिला और कुछ युवा एडवोकेट, लेडीज जेंट्स और बहुत ही बड़े वक्ता और कुछ पत्रकारों का और कुछ ज्येष्ठ नागरिकों का यहाँ पर बहुत ही अच्छे तरह से स्वागत और सम्मान पूर्वक उनको मान दिया गया है।
समाज आहे हा समाज आहे करण्याची सगळ्यांच्या आम्ही बघत आहोत. अन्याय अत्याचार होतात, खासकर एस सी एस टी नसल्यामुळे आज पण आपल्या आपण बाबासाहेबने जे संविधान बनवलं आहे त्याच्यामध्ये तीनशे नाईन्टी वन एकोणीस A freedom of speech and freedom of expression it is it is your guarantee guaranteed fundamental rights. आपल्याला बोलण्याचा अधिकार दिला बाबासाहेबांनी. जेव्हा संविधान जेव्हा लागू नव्हता तेव्हा आपल्याला बोलण्याचा अधिकार पण नव्हता, आपल्याला चालण्याचा अधिकार नव्हता, महिलाला किती अत्याचार होत होते. आज आपल्याला संविधानाला पंच्याहत्तर वर्ष होऊनही आज आपण हे आम्ही बघत आहोत, प्रत्येक क्षेत्रामध्ये बघा तुम्ही, आणि आज पण आपल्याला न्याय मिळत नाही. असे आपले म्हणजे कोर्टामध्ये पण किती असे केसेस पेंडिंग पडले.
बाबासाहेब आंबेडकर यांना मी त्रिवार अभिवादन करते. आणि सांगायचं तात्पर्य असं की सर्व स्त्रियांनी इथे एवढी जागा कमी आहे तर ते भरायला पाहिजे, कारण की माता रमाईने पहिली स्त्री तिने आपल्या पतीला शिकवलं. आणि जेव्हा विदेशातून शिक्षण घेऊन बाबासाहेब येतात, तिच्याकडे पातळ नसतो घालायला, तेव्हा शाहू महाराजांनी दिलेला फेटा रमा माता बाबासाहेबांच्या स्वागतासाठी हातात लुगडे घालून आणि जमलेले लोक बाबासाहेबांना बघण्यासाठी येतात, तुम्हाला भेटण्यासाठी आतुर झालेले आहेत. एवढे पाहून बाबासाहेबांना रमाईचे बोलणे ऐकून मनाला वाटते की नाही, रमाई मला धीर देत आहे. वसतिगृहातील मुलांसाठी खायला अन्न नव्हते, त्यावेळी रमाई काय करते, सोन्याच्या बांगड्या आपल्या सोन्याच्या बांगड्या रमाई काढून कपाटातल्या काढून त्या वसतिगृहातील मुलाबाळांसाठी त्या देतात. तेव्हापासून माता रमाई ही रमाई झाली. अशा प्रकारे रमाईची कहाणी होती. म्हणून रमा रमा मातेने आपल्यासाठी एवढे केले नाही. जमलेली इथे संख्या बघितली, तीन चार महिला आपण जमलेले आहोत इथे, ही एक मोठी लाजीरवाणी गोष्ट आहे. एवढे बोलून मी माझ्या दोन शब्दांना विराम देते.
बुद्ध परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सर्व महापुरुषांना मी अभिवादन करते. मंचकावर उपस्थित कमलताई गवई आणि सर्व पाहुणे मंडळी आणि माझे मित्रमंडळी यांना अभिवादन करते. यांचा बर्थ ॲनिव्हर्सरी आहे. त्यांनी बौद्ध धर्मासाठी आपलं पूर्ण जीवन दिलेलं आहे. त्यांचा जन्म श्रीलंकेमध्ये झालेला होता. एका ख्रिश्चन लोकांचं खूप हे.
इतर वकील मंडळी इथे प्रामुख्याने आलेली आहेत, त्यांना सुद्धा मेहता वृक्ष पुरस्काराने आम्ही सन्मानित करणार आहोत. अरे बापरे, एकवीस वर्षाचे. अजून कोणी राहिले? अनागारिक धम्मपाल यांचा विजय असो, यांचा विजय असो. महाबोधी महाविहार मिळालेच पाहिजे. महाबोधी महाविहार मिळालेच पाहिजे. महाबोधी विहार महाविहार मिळालेच पाहिजे. हे अजून समोर
गाड़ी जी इधर देखो. हम्म जाओ वानखेड़े जी, वानखेड़े जी इधर देखो, इधर देखो टेम्बुर्ने साहब. हम्म.
या या दादा, नाव
तुमका नाव?
वाचा फोडण्याचं काम अनागारिक धम्मपाल यांनी केलेलं आहे. मित्र हो, जीवनामध्ये हे लक्षात ठेवलं पाहिजे, जर इच्छाशक्ती मजबूत जर असेल तर तुम्ही गोट्यालाही पाझर फोडू शकता. गेल्या दोन दिवस नागपूरला इतका भयंकर पाणी होता ना, दोन दिवस कुणीही माणूस जर घराच्या बाहेर पडला तर तीन तीन तास त्या पावसाच्या डबक्यामध्ये. आणि हे असताना आमच्या कार्यकर्त्याच्या रामेश्वरीला का नाही अपघात झाला आणि बरेच कार्यकर्ते तिकडे गेले, त्यामुळे आमची गोची झाली. परंतु काही हरकत नाही, रोशन भाऊ, आमचे पानसवणे साहेब, गांजरे साहेब, आमचे उमरे साहेब, लाडे साहेब, अडव साहेब, ही जी मंडळी इथे प्रामुख्याने जी उपस्थित झालेली आहे त्यामध्ये अरविंद मिश्रामजी त्या त्या क्षेत्रामध्ये अत्यंत मोलाचं त्यांनी केलेलं आहे की आपले सगळे मुलं संसार एवढा तल्लख बुद्धीने त्यांनी सांभाळला की पंचवीस वर्ष रा.सु. गवई साहेब हे सातत्याने राजकारणात राहिले. त्यांच्या सहसामध्ये रेडिओलॉजी जेव्हा बनलं होतं तेव्हा मी त्यांच्यासोबत होतो. विविध पक्षाची लोकं होती, महाराष्ट्र सदन संविधान क्लब आणि विविध ठिकाणी त्या दिल्ली मुंबईला त्या बैठका होत होत्या. तर त्यावेळेस आर आर घोडे मरण पावले होते आणि त्यांच्या फ्युनरलमध्ये म्हणजे इतका समूह जमलेला होता की ते फ्युनरल संपल्याच्या नंतर लोक स्तब्ध राहिले उभे. तर मग त्याच्यात रामदास आठवले म्हणाले की साहेब तुम्ही जोपर्यंत जात नाही तर आम्ही कसं इथून बाहेर जाऊ. म्हणजे ही एक निष्ठा त्या माणसाची, ती निष्ठा ती निष्ठा मी दिल्लीत सुद्धा पाहिली, बराच वेळ पाहिलं. त्यांनी पूर्णाच्या मला अपार्टमेंटमध्ये नेलं होतं वरलीला आणि म्हणे यशवंत म्हणे आता आपण जेवण करू, आणि जेवण केल्याच्या नंतर म्हणे इथून कसं वाटते म्हणे मुंबई. म्हणलं भाऊ, सामाजिक चळवळीमध्ये वकील, कार्यकर्ता, डॉक्टर आणि सामाजिक कार्यकर्ता सातत्याने आपल्यावर अन्याय सहन करून दुसऱ्याला न्याय देण्यासाठी लढत असतो आणि त्याची दखल गांजरे साहेबासारखे इथले मीडियासारखे जी लोक आहेत ते घेऊन त्याला न्यायाची वाचा फोडत असतात. सातत्याने या सगळ्या भूमिकेतून त्यांनी जो संघर्ष केला अनागारिक धम्मपाल यांनी, त्यांनी संघर्ष करत असताना कुणीही संघर्ष करत असताना हा विचार करत नाही की मी प्रदीर्घ काळ कसा राहील जिवंत की नाही राहील, जेणेकरून त्याच्या कार्याची त्याची कीर्ती त्याच्याकडे लोप पावल्याच्या नंतर, मृत्यू पावल्याच्या नंतरच ती कीर्ती मोठी होत असते मित्र हो.
तेव्हा त्याच्या परिवाराला, तेव्हा त्याच्या समाजाला, तिथल्या वस्तीच्या लोकांना माहिती पडते का आपल्या गावी कोण राहत होता. आम्ही जन्मलो गिट्टी खदानला, तिथे खेळलो, तरुण झालो, सामाजिक कार्यकर्त्या निवडणुकी लढल्या. पण संन्यास म्हणून कम्युनिस्ट पार्टीचे एक व्यक्ती तिथे राहत होते, जिथे आता पोलीस, इतका जनसमुदाय झाला होता. तेव्हा लोकांना कळलं की बा ह्या तुटक्या घरामध्ये जसा सदरला भाई बर्धन राहत होता तर इथे संन्यास राहतो म्हणून. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य हे की तुम्हाला काय मिळेल काय नाही मिळेल, तुमची नीती नियत साफ ठेवून तुम्ही काम करत राहा. नैसर्गिक शक्ती तुमच्या समोर भारताच्या बाहेर राहा. हे माझ्या जीवनाच्या सगळ्या संघर्षाचं का नाही मला अनुभव आहे की तुम्ही कुठेही डगमगायचे नाही आणि सगळ्यात पहिले स्वतःवर विश्वास ठेवायचा. जनता काही म्हणत असेल, लोक काही म्हणत असते, परंतु समूहावर या गर्दीवर हे कुठलंही धार्मिक, राजकीय आणि सामाजिक त्याचं विश्लेषण, मूल्यांकन मोठं होऊ शकत नाही. माणसं समाजासोबत कमिटमेंट असलेली माणसं जर दहा असली तर तो कारवाकाने निश्चित आपल्या लक्ष्याकडे जाऊ शकतो. मित्र, ते काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीनं केलं आणि बाबासाहेब वरतून पाहत असतील भूषण गवईला तर त्यांना हसू येत असेल, आनंद होत असेल की कशा कशा पद्धतीने माझ्या आईचं लग्न ज्या पद्धतीने झालं, कमलताई गवईचं, रासू गवईचं, ती परिस्थिती आणि आजची परिस्थिती म्हणजे पृथ्वी आणि चंद्रमा इथपर्यंत काने मजल घातलेली आहे. म्हणून मी म्हणतो की आता एकवीस वर्षाची एक वकील पोरगी आता इथे आली आणि तिने तिचा सत्कार झाला. तुमचं कमिटमेंट असेल, तुमचं कमिटमेंट असेल तर तुम्ही ती शिखर गाठू शक, इच्छाशक्ती मजबूत ठेवायची.
कदाचित बाबासाहेबांचं कार्य मी जन्मता माझा जन्म नसल्यामुळे बाबासाहेबांचं कार्य मी पाहू शकलो नाही, परंतु माझे गुरु आचार्य आदरणीय सरन्यायाधीश भूषण गवई साहेब एकोणीसशे ब्याण्णवमध्ये मी जेव्हा प्रॅक्टिसमध्ये आलो, प्रॅक्टिसमध्ये आल्यानंतर गवई साहेब नागपूर मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठामध्ये वकिली व्यवसाय करत होते. त्यांचा स्वभाव, त्यांची वागणूक, त्यांचं प्रेझेंटेशन, त्यांची कार्य, त्यांचं त्यांची कार्य करण्याची पद्धती, एक विश्वास होता आणि त्या विश्वासानेच आम्ही आजपर्यंत इथे पोहोचलेलो आहे. जेव्हा बाबासाहेब जेव्हा गवई साहेब सरन्यायाधीश झाले त्याच्या अगोदर हे जे आपलं डिस्ट्रिक्ट बार असोसिएशन आहे, या डिस्ट्रिक्ट बार असोसिएशनला पुढच्या वर्षी एकशे पन्नास वर्ष होतात आहे वकिलीच्या संघटनेला. पण त्या एकशे पन्नास म्हणजे मी दोन हजार बावीस मध्ये निवडून आलो, एकशे सत्तेचाळीस वर्षामध्ये एकही आपल्या समाजाचा अध्यक्ष निवडून आलेला नव्हता. परंतु एक बहुजनाच्या मदतीने, बहुजनाच्या ताकदीने, तुमच्या सर्वांच्या ताकदीने जेव्हा एक बौद्ध समाजाचा माणूस निवडून आला त्यावेळेस गवई साहेबांना इतका आनंद झाला ते आम्हाला दिसत होतं. आणि माझ आमच्या आग्रहास्तव गवई साहेब मी आज तीन वर्षामध्ये तीनदा डिस्ट्रिक्ट कोर्ट न्यायालयामध्ये चीफ जस्टिस चीफ जस्टिस झाल्यावर सुद्धा मी जेव्हा म्हटले साहेब आम्हाला सत्कार करावायचा आहे, त्यांनी कुठलंही पर्वा न करता एका शब्दावरच त्यांनी सत्काराला हा होकार दिला. मित्रांनो, याच्या अगोदर शरद बोबडे साहेब सुद्धा चीफ जस्टिस झाले होते. जेव्हा आम्ही त्यांना म्हणालो की साहेब आपल्याला डिस्ट्रिक्ट बार असोसिएशनमध्ये आपल्याला सत्कार घ्यायचा, ते म्हणाले की बाबा प्रोटोकॉलमध्ये बसत नाही. परंतु गवई साहेबांनी कुठल्याही शब्दाची हे न करता त्यांनी लगेच होकार दिला. म्हणजे त्यावरून आपल्याला दिसतं त्यांचा साधेपणा आणि आपल्या लोकांसाठी झट कसं झटायचं, कसं काम करायचं. आणि जे पहिल्यांदा एकशे पन्नास वर्षाच्या इतिहासामध्ये Chief Justice of India district कोर्टाच्या न्यायालयामध्ये सत्कारासाठी आले, ही खूप मोठी बाब आहे असं. त्या अगोदर मी निवडून आलो, निवडून आल्यानंतर जेव्हा पदभार सांभाळला, पदभार स्वीकारला, त्यावेळेस सुद्धा साहेबांना म्हणालो की साहेब पहिल्यांदा आम्ही निवडून आहे, आपल्या समाजाचा माणूस निवडून आलेला आहे, तुम्हाला यायचं आहे. त्यांनी सुद्धा त्यावेळेस सुप्रीम कोर्ट जज असताना सुद्धा कुठल्या एकाही शब्दाचा हे न न थांबता त्यांनी लगेच हो म्हटलं. पहिल्यांदा माझा पदभार जेव्हा कार्य स्वीकारायचा कार्यक्रम झाला त्यावेळेस गवई साहेब होते. दुसऱ्यांदा सत्कार आणि नवीन बिल्डिंग माझ्या रेझ्युममध्येच झाली आणि त्यावेळेस गवई साहेबांना जेव्हा म्हणालो साहेब आपल्याला नवीन बिल्डिंगचा सत्कार, नवीन बिल्डिंग झालेली आहे, त्याचा सुद्धा आपल्याला नवीन बिल्डिंगचा हस्तांतरण करायचं आहे. ज्यावेळेस ते ते म्हणाले की बा चीफ मिनिस्टर त्याचप्रमाणे गडकरी साहेब वगैरे जे आहेत त्यांचा काही मला डेट वगैरे मिळत नाही, तर ते म्हणाले तू काही काळजी करू नको, मी बघतो. कारण की या दोघांना मोठ्या नेत्यांना आपल्याला एकत्र आणणं खूप कठीण होतं, पण साहेबांच्या मदतीनेच ते एकत्र आलं आणि नवीन बिल्डिंगचं वास्तुपूजा जी आहे, नवीन पदग्रहण सभा, नवीन बिल्डिंग जी आहे ती सुद्धा त्याचा मोठा कार्यक्रम गवई साहेबांच्या हस्ते झाला आणि त्या त्यासाठी मी सुद्धा त्यांचे आभार मानतो. मित्रांनो, एवढा एवढ्या मोठ्या पदावर जाऊन मला सुद्धा असं वाटायचं की बाबासाहेबांचं कार्य मी पाहू शकलो नाही, पण गवई साहेबांना माझ्या मी माझ्या डोळ्यांनी शपथ घेताना मला बघायचं सर्वोच्च न्यायालयामध्ये. म्हणून साहेबांना म्हटलं साहेब मला सुद्धा इच्छा आहे यायची. त्यांनी लगेच मला रोशनमुळे तुझं नाव दिलेलं आहे, काही काळजी करू नये. मी राष्ट्रपती भवनमध्ये माझा नंबर त्यांनी लावला आणि मी माझ्या डोळ्यांनी साहेबांचं सर्वोच्च न्यायालयामध्ये शपथविधी कशी घेतात ते सुद्धा बघितलं, ते माझं भाग्य आहे असं मी समजतो. हे फक्त आणि फक्त संविधानामुळे होऊ शकलं मॅडम. गवई साहेब प्रत्येक वेळेस संविधानावरच जास्त जोर देतात आहे आणि जे संविधान ज्या माणसाने लिहिलेलं आहे ते खरोखरच त्या माणसाला सुद्धा आपण मानलं पाहिजे. त्या माणसाचे खूप मोठं उपकार आहेत आपल्यावरती की ज्या संविधानामुळे आज आपण एकत्र आलेलो आहे आणि एवढ्या मोठ्या पदी, एवढ्या सर्वोच्च पदी आपला माणूस सरन्यायाधीश म्हणून आज कार्य कार्य करतो आहे. ह्यासाठी बाबासाहेबांचे आणि कॉन्स्टिट्यूशन हे दोन गोष्टी अशा आहेत की या दोन गोष्टीसाठी दोन गोष्टीलाच आपल्याला महत्त्व दिलं पाहिजे. आणि आज जे काही आपण इथे बसलेलो आहे, आज जे काही लोक आपल्या सर्वोच्च न्यायालयामध्ये कार्यरत आहेत ते पर्टिक्युलरली गवई साहेबांमुळे. आज वरडे साहेब गेलेले आहेत, चांदूरकर साहेब गेलेले आहेत आणि साबरे साहेब गेलेले आहेत. आणि हायकोर्ट जजेसमध्ये आज चौदा लोकांची लिस्ट बघितली, त्याच्यामध्ये बहुतांश आपले समाजाचे लोक आहेत. हायकोर्टामध्ये नेर्लेकर साहेब, वेणेगावकर साहेब, वाकोडे साहेब, म्हणजे हे कोणामुळे? हे पर्टिक्युलरली गवई साहेबांमुळे. हा जो गुण समाजकार्याचा जो आलेला आहे हा गवई साहेबांमुळे आहे. आणि मित्रांनो, मोठ्या पदावर गेल्यावर आपण बघतो आणि म्हणतो की मोठ्या पदावर गेलेला माणूस हा आपल्याला बाकी आपल्या समाजाला विसरतो, पण गवई साहेब त्याला अपवाद आहे असं मला वाटतं. कारण की गवई साहेबांमुळे आज बहुतेक आपल्या समाजातील लोक हायकोर्ट जजेस झालेले आहेत. मला एकदा बोलताना म्हणाले की बहुतेक आपले जेवढे काही वकील आहेत त्यांना तू डिस्ट्रिक्ट अँड सेशन जजच्याच परीक्षा द्यायला लावला रोशन, जेणेकरून ते पाच सहा वर्षामध्ये आपण त्यांना हायकोर्ट जज एलिव्हेट करू. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये इव्हन आपल्या समाजाच्याच बाबतीत नाही सर, तर मला असे अनुभव आहेत बहुजन समाजाचे, ओबीसी समाजाचे. मी जेव्हा जेव्हा साहेबांना भेटायला गेलो, काळे म्हणून, शिवनाथ काळे म्हणून माळी समाजाचे होते, दोन वर्षापर्यंत सस्पेन्शन होतं, दोन वर्षापर्यंत सस्पेन्शन होतं. त्यांच्याकडे रांग अशी लागली, ज्युडिशियल ऑफिसरची रांग लागली. म्हणजे साहेब तुम्ही कशी काय आले? अरे यार म्हणे एक लफडं झालं म्हणे, ते दोन तीन आम्ही गरीब लोक बसलो होतो त्याच्यामुळे बाकी लोकांना ब्राह्मण लोकांना घेतलं, मलाच नाही घेतलं म्हणे. तर म्हणे हे आमचे न्याय ज्युडिशरीचे देव आहेत, दैवत आहे म्हणे. म्हणजे साहेब बाकी तर बरेचसे हायकोर्ट जजेस आहेत की जे तुम्हाला यांच्याशिवाय कोणीच आम्हाला मदत करत नाही. आणि सर आज मी दोन तीन वर्षापासून बघतोय ज्याच्या तोंडून ज्युडिशरीमध्ये जे काही जजेस असतील त्यांच्या तोंडून गवई साहेबांचं नाव आज एक नंबरवर आहे. आणि प्रत्येक जण म्हणतात की गवई साहेबांसारखा माणूस आम्हाला भेटणार नाही. आता कोल्हापूरचं उदाहरण तुम्ही बघितलं असेल तर कोल्हापूरमध्ये एवढा मोठा सत्कार आजपर्यंत कोणत्याच माणसाचा झाला नाही. कारण की चाळीस वर्षापासून कोल्हापूरची जी हायकोर्ट बे हायकोर्टचं जे बेंच, सर्किट बेंच म्हणून त्यांनी ओपनिंग केलं आणि गवई साहेब आल्यामुळेच झालं. आणि त्यांनी म्हटलं की सर्किट बेंच नसून याला बेंच करून देतो आणि एक दोन महिन्यामध्ये सुद्धा तो बेंच होऊन जाईल. म्हणून कोल्हापूरचे लोक असे आहेत की सर ज्यांनी जे काम केलं त्यांना खूप वर उचलतात. मला एका जज साहेबांनी म्हटलं, जाधव साहेब ते साताऱ्याचे आहेत, साहेब म्हणे तुम्ही बघा कोल्हापूरचे लोक असे आहेत म्हणे एक वेळ अशी होईल बाबासाहेब गवई साहेबांचा पुतळा आम्ही तिथे उभारू म्हणे, असे आमचे लोक आहेत आणि उचलून घेतात कामं करणाऱ्या माणसांना. म्हणून सांगायचं तात्पर्य सर, आज साहेब आहे, आई साहेब आहे, यांचा समाज चांगला, यांचं यांनी जे घड मुलांवर जे संस्कार आज सर तिथे पोहोचलेले आहेत, त्यांचा स्वभाव आपल्याला माहिती आहे. आणि म्हणून हा जो बौद्ध गयाचा जो लढा आहे हा आपल्याला लढाचा लढा आहे आणि लढा आपल्याला पुढे न्यायचा आहे. त्यासाठी सर्वांची वजनमूठ करून आपण एक एकोप्याने काम करूया असं मला वाटतं. कारण की शिका संघटित व्हा आणि शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिकलो, संघटित होताना थोडासा प्रॉब्लेम येतो, कारण की मी एस सी समाजाचा माणूस निवडून येण्याचं कारण की माझं बहुजन समाजामध्ये सुद्धा माझं चांगलं मत होतं, म्हणजे माझ्या लोकांचे चांगले संबंध होते, म्हणून ओबीसी लोकांनी सुद्धा मला भरभरून मत केलं. म्हणून आपल्याच लोकांमध्ये मला एकच सांगावं असं वाटतं की संघटित व्हा आणि संघटित व्हाव होऊन जर का आपण हे कार्य केलं तर हा हे कार्य लवकरात लवकरच पूर्ण होईल असं मला वाटतं. एवढं बोलून मी माझ्या शब्दाला विराम देतो.
चालू संजय गांजरेजी हे आपलं मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
मंचावर उपस्थित मान्यवर, महत्त्वाचे म्हणजे ताईसाहेब अमरावतीचे आहे, मी सुद्धा अमरावतीचाच आहे. आणि ताईसाहेब जिथं राहतात त्याच्या दोन गल्ली सोडून मागे मी राहत होतो, काँग्रेस नगरमध्ये. आता नोकरीसाठी आलो इकडे. एक पत्रकार म्हणून तेलंग साहेबाचं मी काम बघितलं, त्यांच्याशी खरोखर कुठेतरी जुळून गेलो मी. एक तळमळ त्या व्यक्तीमध्ये बघितली मी की नाही, खरोखरच अन्याय झाला असेल कोणावर, अत्याचार झाला असेल, त्यांची जी धडपड आहे, नाही काही करू शकत तर कमीत कमी एक वृत्तपत्राच्या माध्यमातून आवाज उठवण्याचा मी माझा छोटंसं एक कार्य करतो. आपणही ज्या ज्या क्षेत्रामध्ये आहात, कोणी डॉक्टर आहे, वकील असेल, ॲडव्होकेट सगळे आहेत इथं उपस्थित, त्यांनी त्या त्या माध्यमातून जर या लढा कायम ठेवला तर निश्चितच आपण यशस्वी होऊ, एवढंच बोलतो.
पर्यावरणाच्या माध्यमातून वृक्षाखाली बुद्धाला त्यांना प्रज्ञा म्हणजे एनलायटनमेंट वृक्षाखाली झालं. हे तथागत बुद्ध म्हणजेच ते वृक्षारोपणाचा जो हाहाकार आता सध्या दिसत आहे ते त्यांनी पंचवीसशे वर्षापूर्वी जाणलं होतं. असे तथागत बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आदरणीय यशवंत तेलंग साहेब की जे कायम धडपड करत असतात आणि म्हणून त्यांचा कुठलाही कार्यक्रम तो कुठेही जरी असली तरी मी आल्याशिवाय राहत नाही. संजय गांजरे साहेब, ॲडव्होकेट रोशन बागडे साहेब, मनतावणे साहेब आणि कार्यक्रमाचं औचित्य साधून आदरणीय तेलंग साहेबांनी हा छोटेखानी नव्हे, लोक जरी कमी असले तरी एका व्यक्तीच्या पाठीमागे हजार हजार व्यक्ती असतील अशा व्यक्ती आपल्यासमोर या ठिकाणी दिसत आहेत. म्हणून संख्येला किंमत न देता क्वालिटीला आपण किंमत देतो आणि त्या क्वालिटीच्या माध्यमातून म्हणजे ॲडव्होकेट साहेबांनी आणि माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलेलं आहे की एकीच्या बाबतीत सर थोडक्यात गोष्ट, कारण की त्यांचे फोनवर फोन येत आहेत, तर एकीच्या बाबतीमध्ये म्हटलेलं आहे. पहिली गोष्ट मी नेहमी म्हणते, कारण मी माझे पती आहेत म्हणून मी तारीफ करणारी भारतीय स्त्री नाही, आणि ही मला प्रेरणा बाबासाहेबांनी अगदी जन्मापासूनच दिलेली आहे आणि संविधानाचा त्याला आधार मिळाला आणि त्याला पुष्टी दिली दादासाहेबांनी. तर एकी कोणी केली?
हे तुम्ही बारकाईने बघा, मला मी काही राजकारणी नाही, परंतु प्रत्येकजण हा जेव्हा मतं देतो तेव्हा त्या क्षणी तो राजकारणी असतो आणि तो अधिकार आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. तर मी जेव्हा माझा थिअरी आणि प्रॅक्टिकल, प्रॅक्टिकल म्हणजे पती राजकारणात असल्यामुळे ॲटोमॅटिक ढवळ्यासारखा पोळा गेला, गुण नाही पण वाण आलेलाच असतो. परंतु माझं स्वतःचं काम हे सेवेचं व्रत हे लहानपासून आहे. मी विद्यार्थी आहे आणि विद्यार्थी असण्याचा मला अभिमान आहे, कारण मी लग्न झालं तेव्हा फक्त मॅट्रिक होते. आता माझ्याकडे तीन पानाचा माझा बायोडाटाच आहे आणि डिग्र्या एवढ्या आहेत की म्हणजे हातभर डिग्र्या माझ्याजवळ आहेत. तर याचं कारण हे आहे आणि मी तर नेहमीच त्या दृष्टीने रूढी राहू इच्छे इच्छित आहे, कारण महिलांना समानतेचा अधिकार देणाऱ्या देणारे सर्व पुरुषच होते. बाबासाहेबांपासून तर दादासाहेबपर्यंत आणि आपल्या येथील जरी आपले आपले वडील असतील, पती असतील, त्यांनी आपल्याला इथपर्यंत येऊ दिलं, हा तुमचा त्यांचा फार मोठेपणा आहे. म्हणून आपण पुरुषांना सुद्धा समानतेचा अधिकार दिला पाहिजे. तर तुम्ही म्हणाल पुरुषांनाच आता समानतेचा अधिकार का आहे? तर आजकाल परकीयांचं अनुकरण करून आपल्या मुली आणि महिला काही काही सर्व नाही त्या काहीतरी वागतात, तर भारताचं नाव हे संपूर्ण जगामध्ये प्रसिद्ध आहे. मी जेव्हा रशियाला गेली आणि रांगेत उभी राहिली, पूर्ण कपडे घातलेली, डोळ्या डोक्याला पूर्ण कुंकू, अंगभर वस्त्र घातलेली बाई त्या ठिकाणी रांगेत उभी होती, तर तिला you first you first असं म्हणून ते आपल्या बाजूला करायचे आणि आम्हाला रांग द्यायचे. तर एवढी भारताची संस्कृती आहे आणि त्या संस्कृती बागडे साहेबांना सांगायचं आहे की संस्कृती
पिपराचं अनावरण झालेला आहे.
तर त्याप्रमाणे वागण्याचा संदेश मी लोकांना देईल आणि मी स्वतः बोलते त्याप्रमाणे करते. तर मी बुद्धगयाला स्वतः जाऊन आलेली आहे. अमरावतीला आंदोलनामध्ये कलेक्टरांना जे निवेदन दिले होतं ते त्या आंदोलनामध्ये मी होते आणि बुद्धगयाला गेल्यानंतर जे आंदोलक आहेत त्यांची विजिटही घेऊन आली आणि त्यांना ते जे काही सहकार्य करायचं आहे ते सहकार्यसुद्धा आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहोत आणि करत आहोत आणि शेवटच्या क्षणापर्यंत करत राहणार आहोत. आणि कारण तो आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे, आमच्याच नव्हे जगाच्या अस्मितेचा प्रश्न आहे. तर धम्मपाल अना अना आयुष्यात शेवटपर्यंत त्या बुद्ध भूमीच्यासाठी आंदोलन केलेलं आहे, तर ते आम्ही पुढे रेटत राहणार एवढंच सांगते.
अनागारिक धम्मपालाचा लढा जो आहे हा या दोन हजार पंचवीसमध्ये तरी पूर्णत्वात येईल. ही लढाई आता कायदेशीर टप्प्यावरती पोहोचलेली आहे आणि आपले पुत्र कायदेशीर तज्ज्ञ आहेत आणि त्यांच्या टेबलवरती आता ते कार्य आहे. तर तुम्हाला काय वाटतं की साहेब यासाठी एक पॉझिटिव्ह निर्णय घेणार काय?
त्याबद्दल ते मी ज्युडिशरीमध्ये हस्तक्षेप करणार नाही, कारण मी एक आई आहे आणि एक एक सेवक आहे. मला जे जे काही करायचं आहे ते ते मी करत आलेले आहे आतापर्यंत.
यह थी आज की खास खबर. देखते रहिए twenty four India live news. Share कीजिए, सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए और चैनल को कमेंट कीजिए और मदद भी कीजिए. धन्यवाद.
Twenty four India Live News.